हजारा जी मेरे लिए हरिन का बच्चा लेके आए, बोलते कहाँ से लाए? तो बोलते बकरी के काफिले में ये आ गया। मैंने संभाला था उसको। जब मैं मिनिस्टर बन गया तो मैंने यार अभी अभी अपने इधर नहीं रख सकते, अभी उसको छोड़ दिया मैंने, क्योंकि ऐसे तो मेरे पास में लेपर्ड के बच्चे भी, लेकिन वो कौन संभालेगा उसको? यानी अपन प्यार से संभाले, लेकिन कानून के तौर पे वो गुनाह है। प्यार उधर रुकाना पड़ता है प्यार को।
मी खूप गांभीर्याने या गोष्टीकडे पाहतो आणि ती पिल्लं आता कुठे आहेत हे तपास करायला पडेल, नाहीतर मी कोर्टात जाणार. तर मी माझ्या वकिलांशी बोललेलो आहे, ही गंभीर बाब आहे, माझ्यासाठी तर गंभीर बाब आहे, तर मी ह्या गोष्टीला टॉलरेट करणार नाही.
नवी मुंबईत वनमंत्री गणेश नाईक यांच्या एका नवीन विधानाने राजकीय वर्तुळात पुन्हा मोठी खळबळ उडाली आहे. एका कार्यक्रमात बोलताना नाईक म्हणाले आहेत, मी वनमंत्री नव्हतो तेव्हा माझ्याकडे हिरण आणि बिबट्यांची पिल्लं होती, पण वन्यजीव पाळणं कायद्याने चुकीचं असल्याने मंत्री झाल्यावर काही बंधनं आली. या विधानावरून आता विरोधकांनी हल्लाबोल सुरू केला आहे. शिवसेना नवी मुंबईचे जिल्हाप्रमुख किशोर पाटकर यांनी या वक्तव्याला अत्यंत गंभीर मानलं आहे. त्यांनी प्रश्न उपस्थित केला, मग आता ही हिरण आणि बिबट्याची पिल्लं कुठे आहेत? पाटकर यांनी या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली असून आम्ही लवकरच या प्रकरणी न्यायालयाचा दरवाजा ठोठावू असा इशारा त्यांनी दिला आहे.
यहाँ पे काम करने वाले यानी जो मराठवाड़ा से बकरे बिकरे लेके आए थे ना, तो मेरे लिए इसने हरिन लेके आया था मेरे लिए। कौन? हाँ, चांद कुरैशी हजारा जी मेरे लिए हरिन का बच्चा लेके आए। बोलते कहाँ से लाए? तो बोलते बकरी के काफिले में ये आ गया। मैंने संभाला था उसको। जब मैं मिनिस्टर बन गया तो मैंने यार अभी अभी अपने इधर नहीं रख सकते, अभी उसको छोड़ दिया मैंने, क्योंकि अभी फॉरेस्ट मिनिस्टर होने के बाद ये जो जंगल की चीज मोर रखना, ऐसे तो मेरे पास में लेपर्ड के बच्चे भी, लेकिन वो कौन संभालेगा उसको? यानी अपन प्यार से संभाले, लेकिन कानून के तौर पे वो गुनाह है। प्यार उधर रुकाना पड़ता है प्यार को। तो आप अभी चिंता न करो, ये संजू नाइक, आनंद सुतार, मुनावर पटेल और राजेश मडवी, ये चार लोगों से आप तालुका चांद कुरैशी कनेक्ट हो जाओ। ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र।
मी खूप गांभीर्याने या गोष्टीकडे पाहतो आणि ती पिल्लं आता कुठे आहेत हे तपास करायला पडेल, नाहीतर मी कोर्टात जाणार. आणि कोणी आणून दिली मला त्या माणसाचे नाव पण पाहिजेत आणि त्यांची जबाबदारी होती, जर त्यांच्याकडे कोणी असे आणली त्यांना पोलिसांकडे स्वाधीन करायला पाहिजे होतं, त्यांनी ते नसं केले नाही केलं असेल ना, तर मी माझ्या वकिलांशी बोललेलो आहे, ही गंभीर बाब आहे, माझ्यासाठी तर गंभीर बाब आहे. मी प्राण्यांवरती खूप प्रेम करतो, माझ्याकडे आता पण 13 कुत्रे आहेत, तर मी ह्या गोष्टीला टॉलरेट करणार नाही.